कथेचं शीर्षक आहे जिवती. लेखिका शांता शेळके. त्यांच्या अनुबंध ह्या कथासंग्रहामध्ये ही कथा आणि खूप सुंदर आणखीन कथा आहे. ऐकूया. जिवती. दिवाळीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही न चुकता आजोळी जात असू. आजोळी गेल्यावर जरा स्थिरस्थावर झालं की माझी पावलं न चुकता नानांच्या घराकडे वळत असत. नाना आमचे एक दूरचे नातलग. आजोळचा वाडा खूप मोठा होता. नात्यातली बिन नात्यातली 10-12 घरं तरी त्या वाड्यात असतील. त्यातलंच एक घर नानांचं. वाड्याच्या अगदी मागल्या बाजूला एका उंच टेकाडावर ते घर होतं. टेकाडावर सर्वत्र तरवड, आघाडा, घाणेरीची झुडपं गच्च वाढलेली होती आणि गवतावर रानफुलांची रांगोळी घातलेली. त्यातून भांगासारख्या जाणाऱ्या पायवाटेने उड्या मारत गेलं ना की नानांचं घर भोवतालच्या हिरव्या गर्दीतून अलगद डोकं वर काढताना दिसत असे. नानांच्या घरात इनमिन माणसं दोनच, नाना आणि नानी. त्यांना मूलबाळ काही नव्हतं. नाना कुठे कामधंदाही करीत नसत. गावाबाहेरच्या शेतीचं उत्पन्न येई तेवढं त्यांना पुरे होई. जास्त कमावून तरी काय करायचंय, आपली कुठे पोरं बाळं उपाशी मरणार आहेत, नानांचा असा विचार असायचा. ते दिवसभर घरीच असत. कुठे नानीला घरकामात मदत कर, कुठे घराबाहेरच्या बागेकडे लक्ष पुरव, कुठे तांबड्या अलवणात बांधून ठेवलेल्या पोथ्या वाच, असा त्यांचा दिवस जात असे. नानांचं घर एक पाखी दुमजली कौलारू होतं. घरापुढे छोटंसं आवार, त्यात नानीने जोपासून वाढवलेली चिमुकली बाग. कोपऱ्यातल्या न्हाणीचं आंघोळीचं पाणी अळूच्या भरगच्च वाफ्याला जाई. बागेत दोडकी घोसाळीचे वेल होते. पारिजातक अगस्त्याची झाडं होती. एक चमेलीची वेल मांडवावर चढली होती. झेंडू, शेवंती, मोगरा अशी फुलझाडंही बागेत होती. मध्यभागी लाल बुंद कोब्याचे एक सुरेख तुळशी वृंदावन होतं. त्यापुढची तळहाता एवढी जागा सारवून नानी तिथे रांगोळीच्या 4 रेघा ओढी. संध्याकाळी तुळशी वृंदावनाच्या कोनाड्यात नेमाने पणती जळे. नानीची बाग इतकी स्वच्छ होती की वाऱ्यालाही तिथे एखादं वाळकं पान वाहून आणायला अवघड वाटलं.
बागेत चुकून कधी कचरा आढळत नसे की वेलीच्या मुळाशी घातलेल्या पाण्याच्या आळ्यात कधी कढी कसपट काही तरंगत नसे. कोपऱ्यातली न्हाणी देखील अगदी स्वच्छ. आंघोळीची धोंड दुपारच्या उन्हात सणसणीत तापून निळीशार दिसायची. तिथल्या ओट्यात बसवलेल्या मातीच्या रांजणातल्या पाण्यात मी कितीदा तरी माझं प्रतिबिंब न्याहाळून बघत असे. जेवढी घरापुढची बाग लख्ख तेवढंच घरही निर्मळ होतं. त्या दुमजली घरात खालची जागा स्वयंपाकासाठी वापरली जाई, तर वरची माडी झोपण्यासाठी उपयोगात आणली जाई. नानीच्या घराच्या भिंती मातीने सुरेख सारवलेल्या असत. जमिनीवर शेणाच्या हिरव्या सारवणाचे हात सफाईने फिरलेले दिसत. चुलीला सुद्धा दिवसातून दोनदा पोतेरं चढे. स्वयंपाकघराच्या भिंतीला मोजून दोनच फळ्या, पण त्यावरची पितळेची भांडी, टोप, पातेली, पेले, वाट्या कशा लखलख करत असत. ताताळ्यातल्या काशाच्या नितळ ताटांची मंद लकाकी डोळ्यात भरे. कोपऱ्यातले पाण्याने भरलेले हंडे, घागरी, कळशा चिंच मीठ लावून झळझळीत केलेले असत. नानीकडे गेले की मी हटकून ते लख्ख भांड्यातलं पाणी पी, पुन्हा पुन्हा पी. कितीही प्यायलं तरी ते पाणी पुन्हा प्यावंसंच वाटायचं. नानी इतकी स्वच्छ आणि कामसूबाई मी कधी पाहिली नाही. घरकामात ती पटाईत होती. तसंच शिवणकामातही तिचा हात अख्ख्या गावात कुणी धरला नसता. तिच्या पुरणाच्या पोळ्यातून आरपार उजेड दिसे. तिच्या कटाच्या आमटीची चव अजून माझ्या जिभेवर आहे. गोधडीला ती टाके घालू लागली तर अखल्यागत रेघा उमटत. तिच्या चोळीची टीप न्याहार पडे. तिला हजार प्रकारच्या रांगोळ्या येत. दुपारच्या वेळी देखील नानी कधी घडीभर आडवी व्हायची नाही. कुठे भांडी घास, कुठे निवड टिपण कर, कुठे भाजणी भाजून ती दळ, असं आपलं सारखं तिचे काही ना काही उद्योग चाललेलेच असायचे. संध्याकाळच्या थंड निवांत वेळी नाना शिवलीलामृत, पांडवप्रताप, नवनाथ कथासार असं काही ना काही नानीला वाचून दाखवत. गवार मोडता मोडता नाहीतर तांदूळ निवडता निवडता नानी हू हू करत ते सगळं ऐकत असे.
कधी कधी दोघे नवरा बायको नुसतेच आपापसात गप्पा गोष्टी करीत. रात्री 9, 9:30 वाजतात न वाजतात तो त्यांच्या माडीवरच्या दिव्याला फुंकर पडे. टेकाडावरचं घर काळोखात बुडवून जाई. वर्षानुवर्ष हेच आणि असंच चाललं होतं. त्यात कधी बदल झाला नाही, त्यात कधी खंड पडला नाही. मी तेव्हा अगदीच लहान होते. मराठी शाळेत दुसऱ्या तिसऱ्या इयत्तेत असेन मी तेव्हा. नेहमीप्रमाणे उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही भावंड आजोळी आलो. सकाळी आम्ही सर्व्हिस मोटरने आलो. जेवणं झाली, पण आजोळच्या लाड कौतुकात त्या जेवणात माझं मन लागत नव्हतं. हातावर पाणी पडलं न पडलं तो मी उतावीळपणे घराबाहेर पाऊल टाकलं. आजीचे शब्द माझा पाठलाग करत आले. जायचं असेल बयाबाईला त्या टेकाडावर, त्या वांझोटीकडे. काय त्या घरात कार्टीचं एवढं गाठोडं पुरलेलं असतं कोण जाणे. आजीच्या बोलण्याकडे मी लक्षच दिलं नाही. माझी पावलं आपसूक वाड्याच्या कोपऱ्यातल्या घराच्या दिशेला वळली. वर निळ्या भोर आभाळात पांढरे ढग गमतीने फिरत होते. घाणेरी तरवडावर लाल पिवळी फुलं उमलली होती. हिरव्या गवताचा ओलसर मातीचा वास दरवळत होता. अनवाणी पायांनी मधल्या वाट्याने वर चढताना मला विलक्षण आनंद होत होता. गेल्या 4-5 महिन्यातल्या अनेक गमती मनात दाटून आल्या होत्या. नाना नानी मला कधी भेटतात आणि ते सगळं सगळं मी त्यांना कधी सांगते असं मला होऊन गेलं होतं. पायवाट चढून वर आल्यावर बागेतली फुलझाडं बघण्याचा मोह आवरून मी सरळ घरात शिरले. आत गेल्यावर मी एकदम नानीच्या अंगावर झेप घेतली, तशी ती एकदम कोलमडलीच. आपला तोल सावरताना तिला पुरे वाट झाली. खोट्या रागाचं अवसान आणून ती मला म्हणाली, अगं कार्टे, आता सुई शिरली असती ना माझ्या बोटात, दांडगोबा कुठला, तुझा भार झेपतोय का आता मला? ती असं म्हणाली खरी, पण मला बघून तिला अतिशय आनंद झाला होता. तो तिच्या चेहऱ्यावर, डोळ्यात उमटला होता. न झेपायला गो काय झालं? मी नानीच्या गळ्यात हात टाकत तिला म्हणाले, चांगली भरभक्कम तर आहेस. <laughs> ती कुठली ग, नानी म्हणाली, म्हातारी नाही का झाले मी आता? आणि पलीकडे असलेल्या नानांना उद्देशून ती म्हणाली, होय की नाही हो? आणि नानांकडे बघून ती चोरून हसत होती. माझ्या तर लक्षात आलं. एकदम भराभर तिच्या अंगावर गुद्दे मारत मी तिला म्हटलो, कळलं मला, सगळं खोटं, सगळं सगळं खोटं. तू कुठली झाली आहेस म्हातारी? नाही, म्हातारी नाही झाले मी, नानी पुन्हा म्हणाली. मी तिच्याकडे बघतच राहिले. मोरपिशी रंगाचं गर्भरेशमी लुगडं ती नेसली होती. त्याचा पदर तिने डोकीवरून घेतला होता. लुगड्याच्या लाल भडक चमकदार काठाच्या महिरपीत तिचा गोरा गोल चेहरा महालक्ष्मीच्या पितळेच्या चकचकीत मुखवट्यासारखा साजरा दिसत होता. रुंद कपाळावर घवघवीत कुंकवाचा टिळा होता. मी अगदी नकळत्या वयात होते, पण त्यावेळेला नानी मला फार सुरेख, फार देखणी वाटली. आजही ते चित्र माझ्या मनात स्पष्ट उमटलेलं आहे. क्षणभर मी मुकाटच राहिले आणि मग तिला म्हणाले, तुझा तर एकही केस पिकलेला नाही आणि एक दात पण नाही पडलेला, मग तू कसली ग म्हातारी? <laughs> नानीने कौतुकाने माझा गालगुच्चा घेतला. <laughs> भारी वस्ताद झाली आहे पोरटी, असं म्हणून तिने मला छातीशी कवटाळलं. मला तशी जवळ धरून ती क्षणभर स्तब्ध राहिली. मला मात्र गप्प राहवत नव्हतं. तिच्या मिठीतून सुटण्याची धडपड करत मी म्हणाले, नानी, नानी, आज तू कालवण काय केलंयस ग? सांडग्याचं कालवण केलंय. का ग? मग मला वाढ ना नानी जेवायला, मी हळूच म्हटलं. म्हणजे तू जेवली नाहीस घरी? नानीने आश्चर्याने विचारलं. तशी जेवलंय ग मी, पण तुझ्याकडचं कालवण खावंसं वाटतंय. वाढ ना मला, हं, वाढ ना मला. काय अगोचर पोरटी आहे, <laughs> नानी हसत हसत म्हणाली. पण लगेच उठून तिने काशाची थाळी काढली आणि त्यात अर्धी भाकरी, वाटीत सांडग्याचं कालवण, बाजूला ताकातल्या खाराच्या मिरच्या असे जेवण वाढून ते ताट तिने माझ्या पुढ्यात ठेवलं. आणि घरून पोटभर जेवून आले होते तरी मी ते जेवण अगदी चवीने पुन्हा जेवले. ती सारी दुपार मी नानीच्याच घरी घालवली. नानीने मला तिने शिवलेल्या गोधड्या दाखवल्या. बागेतल्या शेवंतीच्या रोपांवर बटणांसारख्या बारीक कळ्या आल्या होत्या, त्या दाखवल्या. नानांनी मध्यंतरी तिच्यासाठी मोहनमाळ करून आणली होती, ती तिने कौतुकाने माझ्या गळ्यात घातली. मीही तिला पुण्याच्या माझ्या शाळेतल्या गमती सांगितल्या. तिथे मला मिळालेल्या नव्या मैत्रिणींची तिला माहिती दिली. उन्हं उतरली तेव्हा नानीने नुकत्याच दळलेल्या ताज्या भासणीचं थालीपीठ लावून ते मला खाऊ घातलं, गरम गरम.
चवदार थालीपीठ आणि वर ताजं घरचं कणीदार तूप. मी अगदी तृप्त तृप्त होऊन गेले. अंधार पडू लागला तशी नानी मोठ्या कष्टाने मला म्हणाली, जा आता घरी, नाहीतर तुझी आजी रागवेल तुला. जा जा हं. अचानक मला येता येता कानावर पडलेल्या आजीचे शब्द आठवले. मी नानीला विचारलं, नानी, वांझोटी म्हणजे काय गं? नानीचं सारं रक्त चेहऱ्यावर चढलं. क्षणभर तिचं तोंड लाल भडक झालं. दुसऱ्या क्षणी ती पांढरी फटक पडली. तारवटल्या डोळ्यांनी ती माझ्याकडे नुसतीच बघत राहिली. मग मोठ्या प्रयासाने मन आवरून शांतपणे ती मला म्हणाली, कुठे ऐकलास तू हा शब्द? मी सकाळी आजीच्या तोंडून ऐकलेलं बोलणं जसंच्या तसं तिला ऐकवलं. नानी क्षणभर काहीच बोलली नाही. तिच्या मनात प्रचंड खळबळ चालली असावी, पण मला त्यावेळेला ती कळली नाही. जरा वेळाने बळे बळेच हसून ती मला म्हणाली, अगं कसं असतं ना, मूल नसलेल्या बाईला वांझोटी म्हणतात हो. पण जाऊ दे ते, आपण असलं काही ऐकू नये, ऐकलं तरी ध्यानात ठेवू नये. माझं समाधान झालं. मी तिथून आनंदाने निघाले. अजाणतेपणी आपण नानीच्या काळजावर कोणता घाव घातला होता याची मला कल्पनाही आली नाही. ती सारी सुट्टी मी अशी नानीकडेच घालवली. सकाळ संध्याकाळ जेवायला आणि रात्री झोपायला काही ती आमच्या घरी असे. बाकीचा सगळा वेळ मी त्या टेकडावरच्या घरातच असायची. नाना आणि नानी माझे अतोनात लाड करत. मला कलाकंद फार आवडायचा. तर बाजारपेठेतल्या नारायण हलवायाकडे नानांनी मला रोजच्या ताज्या गरमागरम कलाकंदाचा रतीब लावला. नानीने माझ्यासाठी कधी शेवया वळाव्यात, कधी गव्हाच्या जाड्या रवाची तुपात थपथपलेली लापशी करावी, तर कधी शेजारच्या मुलाण्याकडून कोंबडीची अंडी आणून अंड्याच्या पोळ्या मला ताज्या भाकरीशी खाऊ घालाव्यात. तिने माझ्यासाठी कटकीच्या खणाचा परकर आणि चोळी स्वतःच्या हाताने बेतून शिवून मला दिला होता. मला हिरव्या बांगड्या भरल्या आणि एकदा भल्या पहाटे मला आपल्या घरी बोलावून आपल्या हाताने मला न्हाऊ देखील घातलं. माझ्या आजोळच्या घरी इतकेच नव्हे तर साऱ्या वाड्यात नाना नानींच्या माझ्यावरच्या लोभाची चर्चा होत असे. कुणी मला वेडेवाकडे प्रश्न विचारावेत, कुणी मला नानीने काय खाऊ पिऊ घातलं याची बारकाईने चौकशी करावी, तर कुणी मला एकीकडे घेऊन कशाला कशाला सारखी सारखी त्या नानीकडे जातेस, बरं नव्हे हो ते, बरं नव्हे, असा सल्लाही द्यावा.
पण मी लहानपणी भयंकर हट्टी होते. एखादी गोष्ट कुणी करू नको म्हटलं ना तर मी ती हटकून करायची. पण नाना नानींच्या घरी जाणं मी सोडलं नाही ते हट्टामुळे नव्हे, खरोखरच त्या घराचा, त्या नवरा बायकोचा मला विलक्षण लळा लागला होता. इतकंच नव्हे तर त्यांच्या माझ्यावरच्या अकृत्रिम लोभाची माझ्या बालमनाला कुठेतरी ओळखही पटली होती. अशी कितीतरी वर्ष गेली, अशा कितीतरी सुट्ट्या गेल्या. आता मला जरा जाण आली होती. लहानपणी न कळलेल्या कितीतरी गोष्टींचा अर्थ आता मला उमगू लागला होता. माझी आजी नव्हे तर वाड्यातल्या साऱ्याच बायका किंवा पुरुष देखील टेकाडावरच्या घराकडे नाक मुरडून आणि कपाळाला आठा घालून बघत. या रागाची कारणं मला हळूहळू समजू लागली. नाना आणि नानी आमच्या वाड्यात राहत खरी, पण वाड्यातल्या साऱ्या बिऱ्हाडांपासून ती अलग, वेगळी होती. त्यांनी दोघांनी आपलंच असं एक जग निर्माण केलं होतं व त्या जगात माझा एक अपवाद वगळता त्यांनी कधीही कुणालाही डोकावू दिलं नाही. ती दोघे कधीही कुणातही मिसळत नसत. चिमूटभर पिठाच्या उसण्यासाठी देखील नानी कुणाच्या दारी कधी गेली नाही किंवा पान तंबाखू खाण्यासाठी किंवा शिळोप्याच्या गप्पा मारण्यासाठी सुद्धा नाना कुणाच्या ओटी पडवीवर कधीही जाऊन बसले नाही. ते कुणाच्या घरी कधी जेवले नाहीत की त्यांच्या घरी कुणाचा हात ओला झाला नाही. हे त्यांचं वर्तन अघटित होतं, चीड आणणारं होतं. वाड्यातील सामाजिक जीवनाच्या नियमात हे कुठेच बसणारं नव्हतं. सुरुवातीला वाड्यातल्या बायकांनी नानीशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला. मुलांसाठी देवदेवस्की करण्याचा तिला अनाहूत सल्लाही देऊन पाहिला. पण नानीने साऱ्यांना झिडकावून लावलं. तिने कधी देवदेव केले नाहीत, उपास तापास केले नाहीत, देवळातही ती कधी गेली नाही. तिचं सर्वस्व तिच्या घरात, तिच्या बागेत आणि नानांच्या संगतीत होतं. नानीला मूलबाळ नव्हतं हा तिचा आणखीन एक सामाजिक गुन्हा होता. वाड्यातल्या साऱ्या बायका पुत्रवती होत्या. कुणाच्या घरी 4 तर कुणाच्या घरी 8-8 देखील मुलं होती. साऱ्यांची घरं मुलाबाळांनी भरलेली, गजबजलेली होती. अशा या वाड्यात एक नानीच अशी होती की जिची कूस कधी उजवली नाही, जिच्या घरात मूल कधी खेळलं नाही. वाड्यातल्या बायकांच्या मताने नानीचा हा अपराध फार मोठा होता. त्याबद्दल तिला ओशाळगत वाटायला हवी होती. वाड्यातल्या बायकांपुढे तिने नमतं घ्यायला हवं होतं. त्यांच्या मुलाबाळांचं तिने कोड कौतुक करायला हवं होतं. पण नानीने नानीने ते कधीच केलं नाही. स्वतःला मूल नाही याची खंत तिने कुणाला बोलून दाखवली नाही किंवा वाड्यातल्या एकाही बाईला तिने कधी स्वतःची कीव करू दिली नाही. आपलं दुःख तिने एखाद्या अलंकारासारखं अभिमानाने मिरवलं. नानीचा सर्वात भयंकर अपराध म्हणजे तिने वाड्यातल्या एका मुलाला कधीही टेकाडावरच्या आपल्या घरी येऊ दिलं नाही. एखादं मूल तिकडे फिरकताना दिसलं तर ती वरूनच ओरडून त्याला हुसकावून लावी. कधी एकदा वाड्यातल्या काही उनाड कार्ट्यांनी तिच्या बागेत शिरून झेंडूचे 4 फुलं तोडले तर नानीने आकाश पाताळ एक केलं. त्या मुलांच्या आया खूप संतापल्या. त्यांनी आपल्या पोरांच्या पाठीत 4-4 धपाटे तर घातलेच, पण त्यांनी नानीलाही भरपूर शिव्या दिल्या. वानचोटी मेली, तिला काय पोरांची किंमत कळणार? असल्या मेलीचं तोंड देखील बघू नये हो कधी. पोरांचा असा रागराग करते ना, म्हणूनच देवीने तिची कूस नाही उजवली. एवढा हव्यासानं संसार करते, कुणाच्या डोंबल्यावर घालणार आहे देवजाणे. म्हातारपणी मरायला पडली ना तर पाण्याचे 4 थेंब घालायला तोंडात घालायला कुणी नाही हो. नानीने ओठ दाबून सारं ऐकून घेतलं. ती काही बोलली नाही. हा प्रसंग घडला तेव्हा मी तिथेच होते. मला ते सारं बघून ऐकून रडू कोसळलं. मला तर रडू आलंच, पण आजीच्याही डोळ्यांना पाणी आलं. ती संतापाने म्हणाली, बायका आहेत की हडळी, नसेल नानीला पोर म्हणून काय त्यांनी असं बोलावं? यांची पोरं तरी काय यांना सोन्याच्या पालखीत बसवणार आहेत? काळीज नाही ह्या अवदसांना, हेच खरं ग बाई, हेच खरं. त्या दिवशी संध्याकाळी मी भीत भीतच नानीच्या घरी गेले. तिने मला पाहिलं मात्र आणि प्रथमच ती माझ्यावर चिडली. संतापाने डोळ्यातलं पाणी आवरीत ती मला म्हणाली, कशाला कशाला आलीस तू इथे? जा जा, पळ तुझ्या घरी जा. नानीच्या तोंडून असे शब्द मी कधी ऐकले नव्हते. माझ्या डोळ्यांपुढे एकदम ब्रह्मांड फिरून गेलं. माझी कानशिलं कढत झाली. दुःखाने आणि अपमानाने माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझं सर्वांग थरथर कापू लागलं. पाय लटपटू लागले. क्षणभर त्याच अवस्थेत तिथे घुटमळून मी मागे फिरले. त्याबरोबर नानी धावत पुढे आली आणि तिने माझा कान इतका जोराने पिळला की कळ माझ्या अगदी मस्तकाला भिडली.
कान पिरगळून ती थांबली नाही तर तिने फाड दिशी माझ्या मुस्कटात भडकवली आणि माझा हात धरून मला घरात खेचत म्हणाली, जा म्हटलं तर चालली खुशाल, काही लाज वाटते का जीवाला? विसरलीस इतक्या दिवसाचं प्रेम? निघाली निघाली तरातरा, मोठी अभिमानाचीच लागून गेलीस नाही का? चल चल घरात चल आधी, नाहीतर भडकावते आणखीन दोन कानशिलात. मोठ्या तोंडाने मला शिरा करून ठेवायला सांगितला तो कोण खायला येईल? माझा बाप का माझा सासरा? चल चल आधी हो घरात. आणि तिने फराफरा मला ओढत नेलं. ताटाळ्यातलं एक काशाचं ताट आणून दांडदिशी माझ्या पुढ्यात आदळलं आणि चुलीवरच्या भांड्यातला निम्मा शिरा त्या ताटात उलटण्याने उकळून घालत ती म्हणाली, हं गिळा आता, पुरे हो, पुरे झालं ते रडण्याचं सोंग. मी हुंदका गिळला आणि ताटातला जेमतेम एक घास उचलून तो ओठाशी नेला न नेला तो नानीने एकदम कौ घालून मला मिठीत घेतलं. माझं मस्तक छातीशी घट्ट दाबून धरत ती स्वतःच ओक्साबोक्शी रडू लागली. नानीला असं अनावर होऊन रडताना मी कधीच पाहिलं नव्हतं. सर्वस्व गमावून बसावं तसा तिचा चेहरा दिसत होता. एकामागून एक येणाऱ्या हुंदक्यांनी तिचं सर्वांग गदगदत होतं. डोळ्यातून गळणाऱ्या धारांनी तिचा चेहरा ओला चिंब झाला होता. त्या ओल्या चेहऱ्याशी माझा चेहरा दाबून धरून ती माझे मुके घेत होती, मला कुरवाळत होती. कसे हात वाहिले ग माझे तुला मारायला सोने, असं पुन्हा पुन्हा म्हणत होती, पुन्हा रडत होती. शेवटी मीच माझ्या लहानशा हातांनी तिचे डोळे पुसले, तिची समजूत घातली आणि मग हसत रडत त्या एकाच ताटातला शिरा आम्ही दोघींनी मिळून खाल्ला. कधी खाल्ला, कसा संपला कळलंच नाही. नंतरच्या साऱ्या घटना एकात एक गुरफटून गेल्यासारख्या गुंतागुंतीच्या झाल्या आहेत. धुक्यातून बघाव्यात तशा अस्पष्ट दिसत आहेत. मी मोठी झाले. शाळा संपून मी कॉलेजात जाऊ लागले. आजोळी जाण्यात आता वर्ष दोन वर्षांचा खंड पडू लागला. मला नवे स्नेह मिळत होते, नवे ऋणानुबंध जडत होते. बालपणच्या आठवणी दूरच्या डोंगरासारख्या अदृश्य होत चालल्या होत्या. कधीतरी त्या माझ्या मनात येत, मनात गोड हुरहुर लावीत, पुन्हा सारं विसरायला होईल. नंतर प्रथम आजी गेली. पुढे वर्षभरातच आजोबा वारले.
आजोळची तरुण मुलं पोटापाठीमागे लागून गावोगाव पसरली. माझ्या बरोबरीच्या मावशा लग्न होऊन सासरी गेल्या. आजोळ माझ्यापुरतं कायमचं मिटलं. त्यातच टेकाडावरचं घर अस्पष्ट होत होत विस्मृतीत बुडून गेलं. आणि गेल्या वर्षी कितीतरी दीर्घकाळाने पुन्हा मी आजोळी गेले. माझ्या BAच्या परीक्षेच्या वेळेला नाना अचानक हृदयक्रिया बंद पडून वारल्याचं मला कळलं होतं. मी गावात उतरले होते, पण नानीला भेटल्याशिवाय मी परत जाणं बरं दिसलं नसतं. एके दिवशी दुपारी मी आजोळच्या वाड्यात आले. मोठ्या कष्टाने, हुरहुरत्या मनाने. जुन्या आठवणींचा काळजात कल्लोळ उठला होता. वाड्याच्या कोपऱ्यातलं टेकाडावरचं घर अजूनही उभं होतं, पण वर जाणारी वाट आता वाढत्या झाडोऱ्यांच्या गच्चपणात पार गडप झाली होती. त्यातून कसाबसा मार्ग काढत मी वर चढले. हिरव्या गर्दीतलं नानांचं घर अचानक नजरेपुढे आलं. घरापुढच्या बागेचं आता भूत झालं होतं. फुलझाडं वाळून कोळ झाली होती. तुळशी वृंदावनाचा लाल कोबा जागोजागी ढासळला होता. त्याच्यापुढे सारवण देखील नव्हतं, तर रांगोळी कुठली? ते भकास दृश्य पाहून माझ्या पोटामध्ये कालवल्यासारखं झालं. आसवांनी माझी दृष्टी अंधुक झाली. पावलं लटपटू लागली. स्वतःला कशीबशी सावरत मी पुढे गेले. घरात पाऊल टाकलं. नानी चुलीपाशी काहीसं करत बसली होती. नानीच होती का ती? मला प्रथमदर्शनी तिची धड ओळखसुद्धा पटली नाही. एकेकाळचे भरघोस काळेभोर केस आता अर्धवट करडे सफेद होऊन निम्म्यावर आले होते. गोल भरीव गोंडस चेहरा सुरकुतला होता. कपाळावरचा घसघशीत कुंकवाचा टिळा जाऊन तिथे गोंदणाची हिरवी खूण दिसत होती आणि उल्लसित चमकदार डोळ्यातली चमक विझून ते खोल गेले होते. मला पाहून नानी चकित झाली. मग ती उठली. पिठाच्या हातांनी तिने मला जवळ ओढलं आणि माझ्या खांद्यावर मान ठेवून ती ढसाढसा रडू लागली. मी आता मोठी झाले होते. साड्या नेसत होते आणि नानी जणू माझ्यापुढे लहान असहाय्य बनली होती. मोठ्या समजूतदार माणसाने लहानाचं करावं तसं मी तिचं सांत्वन केलं. पहिला उमाळा ओसरल्यावर नानी जरा सावरली आणि मला म्हणाली, बैस बैस अशी, आणि आल्यास अशी दोन घास खाऊन घे. आत्ता कुठे माझं लक्ष नानीच्या घराकडे वळलं. पहिला नीट नेटकेपणा पार नाहीसा झाला होता. जमीन उखणली होती, भिंतीवरून कोयष्टकं लोंबत होती, भांड्यांना डाग पडले होते. सर्वात नवलाची गोष्ट म्हणजे नानीच्या चुलीपाशी एक काटकिळं खिडमसं असं पोर बसलं होतं. ते तिच्या भाकरीची वाट बघत होतं. तेवढ्यात माडीवरूनही दोन तसलीच पोरं खाली आली. नानीने बारक्या ताटल्यातून त्यांना थोडं थोडं खायला दिलं. मग ती मला म्हणाली, आपण दोघी मागून सावकाश जेवूया हं. मी आश्चर्याने थक्क झाले होते. नानीच्या घरात पोरं आणि तीही अशी. मी तिला विचारलं, नानी अगं ही भूतावळ कुठून गोळा केलीस? नानीने एक ओशाळवाणं हास्य केलं. आहेत, वाड्यातलीच आहेत, ती म्हणाली. आता माणसांशी फटकून वागायला जमत नाही गं पहिल्यासारखं, आणि हे घर पण खायला येतं बघ एकटीला, म्हणून सोबतीला चार पोरं गोळा करते, त्यांना खाऊ पिऊ घालते, वेळ जातो कसा तरी. बोलता बोलता नानीने त्या तिन्ही पोरांकडे नजर टाकली. त्या नजरेत वात्सल्य, स्नेह काठोकाठ भरला होता. इतकी वर्ष खोल रोधून ठेवलेले कुठले कुठले झरे आता फुटून ओसंडून वाहू लागले होते. संध्याकाळी नानीचा निरोप घेऊन मी निघाले. टेकाडावरचं घर काळोखात बुडत होतं. क्षणोक्षणी अंधुक होत होतं. आणि तिन्ही पोरं, जिवतीसारखी मागे पुढे घेतलेली नानी त्या घरापुढच्या शुष्क बागेत उभी होती. हात हलवून हात हलवून मला निरोप देत होती.